दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्रीपाद प्रभू म्हणतात, जर का आज हा संदेश पुढील 5 मिनिटे शांतपणे ऐकलात तर तुमचे पुढील 100 वर्ष सुखाने जातील. आयुष्य सुगंधित अगरबत्तीसारखं असावं, पण सुगंधित अगरबत्ती सिद्ध होण्यासाठी तिची स्वतःची जळण्याची तयारीसुद्धा असायला हवी, तेव्हा पेटूनसुद्धा सुगंध पसरू शकते. आत फक्त मंद निखार असतो, ती स्वतः जळत असते आणि आजूबाजूला असलेल्या अनेकांना आपल्या कर्तृत्वाची दखल द्यायला लावते. आपसुकच त्या लोकांच्या तोंडून शब्द बाहेर पडावे, वा, खूप सुंदर सुगंध आहे. तुमचा श्रीपाद प्रभूंवर विश्वास असेल तर आत्ताच आपला हा भक्तिमय संदेश लाईक करा आणि कमेंटमध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे टाईप करा. जे स्वतःचा कार्यभाग साधेपर्यंत आपल्याशी गोड बोलतात व खोटं प्रेम दाखवतात व जे स्वतःचा कार्यभाग साधल्यानंतर दुर्लक्ष करतात व ज्यांच्या मनात नंतर स्वार्थ उत्पन्न होतो त्यांचं काय करायचं ते शेवटी ईश्वरच ठरवत असतो. त्यावर आपल्याला काही ठरवण्याची गरज पडत नाही. त्यामुळे ती गोष्ट ईश्वरावर सोपवून मोकळं व्हायचं, कारण नंतर देव अशी शिक्षा देतो की मनुष्याला कुठलाही पर्याय शिल्लक ठेवत नाही व भोग भोगायला भाग पाडतो. त्यामुळे जीवन नेहमी स्वच्छ व निर्मल जगता आले पाहिजे. म्हणून एक म्हण आहे, नाही निर्मल जीवन तर काय करील सावन. जे कठीण आहे तेच सोपे करावे, जे सोपे आहे ते सहज करावे, जे सहज आहे ते सुंदर करावे आणि जे सुंदर आहे त्यावर मनापासून प्रेम करावे. एखादी वस्तू वापरली नाही की ती गंजते आणि जास्त वापरली तर ती झिजते. काही झालं तरी शेवट तर ठरलेलाच आहे. मग कोणाच्याही उपयोगात न येता गंजण्यापेक्षा इतरांच्या सुखासाठी झिजणं केव्हाही उत्तम. हा संदेश तुम्हाला जर आवडला असेल तर तुमच्या प्रियजनांना नक्की शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कोणाचे तरी हरलेले मन जागृत होण्यास मदत होईल आणि कुणीतरी नकळत चांगल्या मार्गाला लागेल आणि तुम्ही पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. जो सूर्योदयापूर्वी उठतो तोच आरोग्याच्या बाबतीत यशस्वी होतो, अन्यथा शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या कमजोर बनतो.
कुठला कारण अथवा अडचण नसताना जर आपण बळजबरीने एखादा भांडण, एखादा विषय उखडून काढलं तर त्याला आपण म्हणतो की पायावर धोंडा पाडून घेणे किंवा आ बैल मुझे मार. कारण कुणाच्याही ध्यानीमनी नसताना जर कुणी कुणाविषयी उठसूट काही बोललं तर समोरील व्यक्तीचा स्वाभिमान दुखावला जातो व बोलणाऱ्या व्यक्तीला आयुष्यभराचे दुःख पदरी येण्याची नामुष्की येऊ शकते. कारण शरीराचे घाव काळाच्या ओघात कधीतरी भरून निघतात, पण मनावर झालेले घाव कधी भरून निघणारे नसतात. व आपल्या एका चुकीमुळे आपण पूर्वी केलेले चांगले कर्म क्षणभरात शून्य होतात. नंतर त्याची भरपाई कशानेही होत नाही. त्यामुळे अशा गोष्टी टाळायला हव्यात. तरीही समजा आपण असेच वागत राहिलो तर त्या गोष्टींचा अंत अतिशय वाईट असू शकतो, हे विधिलिखित आहे. जेव्हा आपला हेतू शुद्ध नसतो किंवा जेव्हा आपण दुसऱ्याला वाईट हेतूने फसवतो किंवा जेवढा त्रास आपण दुसऱ्याला देतो तेवढा किंवा त्यापेक्षा जास्त त्रास आपल्याला होईल अशी देव व्यवस्था करतो आणि त्यावर देव आपल्याला कुठलाही पर्याय ठेवत नाही. तेव्हा त्यावेळेस आपल्याला फक्त देवच आठवतो. आपण जे ठरवतो किंवा ठरवलेले असते ते कधीच करता येत नाही किंवा होत नाही. तसेच जे होते किंवा घडते ते सुद्धा अनपेक्षित असते. कदाचित वाईट घडेल म्हणून आपण खूप काळजी घेतो, पण तसे काहीच घडत नाही. पण कधीकधी अचानक काहीतरी अनपेक्षितपणे वाईट घडते व आपण काळजीपोटी विचार करत बसतो. त्यामुळे बऱ्याचदा मनुष्य विचार करूनच थकतो व मनावर तणाव घेतो व त्यामुळेच आजारी होतो. यावर उपाय काय? जी गोष्ट घडलेली आहे त्यावर विचार न करणे. कारण जी गोष्ट आपल्या हाताबाहेर असते तिच्यावर प्रमाणापेक्षा जास्त विचार केल्यास आपण जेवढे जगणार आहे त्या अगोदरच आपलं आयुष्य संपलेलं असेल. तसेच जी गोष्ट घडणार आहे तिचा तर अजिबात विचार न करणे, कारण जी गोष्ट घडलेली नाही तिची चिंता वाहून काय फायदा. तर सध्या ते घडत आहे त्याचे अवलोकन करा, त्याचे आनंद घ्या. ज्या घरामध्ये स्त्री शक्तीचा आदर, सन्मान व पूजा केली जाते, तसेच तिच्या शिक्षणाचा आदर केला जातो, अशाच घरामध्ये लक्ष्मी नांदते. एक लक्षात ठेवा, आयुष्य जगताना शिल्या भाकरीला आणि तुटलेल्या चपलेला कधीच नाव ठेवायचं नाही. कारण भाकरी आज शिली आहे, पण तिने काल आपलं पोट भरलं होतं आणि चप्पल तुटलेली आहे, पण तिने काल आपल्या पायाला आधार दिला होता. म्हणून आपल्या आयुष्यातील प्रत्येक व्यक्ती ही फार मोलाची असते, फक्त तिची किंमत ही वेळ आल्यावरच कळते. नियती म्हणजे केवळ योगायोग नाही, ती प्रत्येक व्यक्तीला बाहेर पाडण्यासाठी एक ना अनेक पर्याय करून ठेवत असते. बुद्धिमान मनुष्य अशा त्या सर्व पर्यायांना ओळखून त्यातून तो योग्य तो पर्याय निवडतो. सर्व काही नशिबाच्या हवाले टाकून बसणारा मनुष्य सदैव दुःख व कष्ट भोगत असतो. असे लोक जीवनात काही करू शकत नाही. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद.